पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास दहा नोव्हेंबरपासून सुरुवात होणार आहे. भाजपने ज्या ज्या ठिकाणी भाजपचे स्वबळ आहे त्या त्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्यात स्थानिक प्रमुख पदाधिकारी आणि नेते यांचा आग्रह लक्षात घेत निर्णय घेतला जाणार असल्याचं स्पष्ट केलंय. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात पंढरपूर नगरपालिका आणि मंगळवेढा नगरपालिका अशा दोन नगरपालिकांचा समावेश आहे. या मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे हे दोन हजार चौदा पासून विधानसभेची निवडणूक लढवीत आलेले आहेत. तर दोन हजार एकवीसच्या विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपकडून समाधान आवताडे यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यात त्यांनी विजय संपादन केला. तर दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा निवडणुकीत आमदार समाधान आवताडे हे पुन्हा भाजपचे उमेदवार म्हणून मैदानात उतरले आणि पुन्हा विजय संपादन केला. मात्र या चारही विधानसभा निवडणुकीत पंढरपूर शहरात तिसरा योग्य पर्याय म्हणून आमदार समाधान आवताडे यांच्या पाठीशी तरुणांनी मोठे बळ उभे केल्याचं दिसून आलं होतं. तर मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी परिचारक गटाच्या समर्थकांकडून आमदार समाधान आवताडे यांच्या भाजप उमेदवारीचा जोरदार विरोध होताना दिसून आलाय. आमदार समाधान आवताडे यांना कठोर टीकेचा सामना करावा लागल्याचं दिसून आलं होतं. तर पोटनिवडणुकीत आमदार समाधान आवताडे यांनी संपादन केलेल्या विजयाची खिल्ली देखील उडवली गेल्याचं दिसून आलं. मात्र या पोटनिवडणुकीत असो अथवा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विचारधारेवर स्थानिक गटतट लक्षात न घेता समाधान आवताडे यांचा प्रचार करीत आलेले अनेक भाजप समर्थक या गटबाजीपासून दूर राहत आवताडे यांचा प्रचार करताना दिसून आले होते. आणि आता पंढरपूर पालिका निवडणुकीत नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी अनेक जण इच्छुक आहेत. नुकतेच या पैकी काहींनी एकत्र येत शासकीय विश्रामगृह येथे बैठकही घेतली होती. पंढरपूर नगरपालिकेसाठी किमान सतरा जागांची अपेक्षाही व्यक्त केली होती. आता पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत आवताडे समर्थक अशी संभावना झालेली किती भाजप समर्थकांना प्रत्यक्ष उमेदवारी देण्यात आमदार आवताडे यशस्वी होतात त्यांच्या समर्थकांना लागून राहिलेली आहे. तर नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभारी म्हणून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची तर निरीक्षक म्हणून राम सातपुते यांची नियुक्ती केली आहे. या दोन्ही नेत्यांसमोर आमदार समाधान आवताडे यांचे कणखरपणे आपली भूमिका मांडत परिचारक आवताडे समर्थकांतील जागा वाटप बाबत तोडगा काढत आपल्या समर्थकांचे समाधान करतील याची उत्सुकता अनेक इच्छुकांना लागून राहिली आहे.